मित्रांनो नमस्कार. नुकतंच ऑनलाईन RTI म्हणजे माहिती अधिकारामध्ये PFRDA म्हणजेच pension फंड नियामक आणि विकास प्राधिकरण यांच्याकडं तीन प्रश्नांची उत्तरे मागितली आहेत. आता ती कोणती तीन प्रश्न आहेत ज्यामध्ये आपल्याला उत्तर अपेक्षित आहे, तर ते बघूया. त्याच्यातला पहिला प्रश्न आहे जो राष्ट्रीय pension योजना म्हणजेच NPS अंतर्गत सध्या किती केंद्र शासन कर्मचारी हे नोंदणीकृत आहेत? त्यावेळेस PFRDAनं उत्तर असं दिलं की दिनांक 21/9/2025 रोजी NPS सदस्यांची संख्या म्हणजेच एकूण संख्या ही 24,64,437 इतकी आहे असं त्यांनी कळवलेलं आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, एकत्रित pension योजना म्हणजे जी नवीन UPSC लागू केलेली आहे, ती लागू झाल्यापासून किती केंद्र शासन कर्मचाऱ्यांनी NPS मधून UPS मध्ये स्थलांतर केले आहे? त्यावेळेस PFRDनं असं उत्तर दिलं की दिनांक 24/9/2025 पर्यंत UPS मध्ये स्थलांतर केलेल्या कर्मचाऱ्यांची संख्या ही 70,670 इतकी आहे. त्यानंतरचा तिसरा प्रश्न आहे की NPS मधून UPS मध्ये गेलेल्या कर्मचाऱ्यांची विभागवार किंवा सेवानिहाय माहिती उपलब्ध असेल तर ती सुद्धा कळवण्यात यावी.
व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.